दोन भावातील भांडणं सोडवायला गेलेल्या शेजाऱ्याचा खून. तीन तासात खुनाच्या गुन्हयातील आरोपी गजाआड. इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. सचिन सुभाष लोंढे, वय वर्ष सदतीस, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, पेठ, तालुका वाळवा असे मृताचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की मंगळवार दिनांक एकतीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान दोन सख्ख्या भावांमध्ये किरकोळ कारणावरून भांडण सुरू होते. ते सोडवण्यासाठी शेजारी सचिन लोंढे हा गेला होता. मात्र त्यालाच चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना पेठ, तालुका वाळवा येथे घडली असून राजेंद्र सुभाष लोंढे, राहणार साठेनगर, पेठ, तालुका वाळवा यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत संग्राम कमलाकर शिंदे, राहणार खंडोबा मंदिरापाठीमागे, साठेनगर, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि या अनुषंगाने इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी वरीलप्रमाणे खुनातील आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, इस्लामपूर पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिडवाग तसेच डी बी पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना खुनातील आरोपी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार बँगलोर पुणे रोडवरून पुण्याच्या दिशेने जात असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. तात्काळ त्यास इस्लामपूर कासेगाव पोलीस ठाणे हद्दीवरून आरोपीस ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव गाव विचारले. त्याने त्याचे नाव संग्राम कमलाकर शिंदे, राहणार साठेनगर, पेठ असे सांगितल्याने त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली. त्याने वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दिडवाग हे करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय हरुगडे, पोलीस निरीक्षक इस्लामपूर, किरण दिडवाग, सहाय्यक पोलीस निरीक्षक Islampur, police constable Amol Sawant, police constable Shashikant Shinde, police constable Vishal Pange, police constable Deepak Ghaste, cyber police ठाण्याकडील police constable captain Gundwade, police constable Vivek Salunkhe यांनी सहभाग घेतला.